प्रेमभंग झाल्यानंतर माणूस काय करेल याची काही कल्पना नसते आणि हेच सिद्ध झाले एका विलक्षण आणि थोडक्यात शब्दात सांगायचं म्हटलं तर विचित्र घटनेत. अमेरिकेतील किट्सॅप काउंटीमध्ये एका पन्नास वर्षीय व्यक्ती आपल्या एक्स गर्लफ्रेंडची पॉली नावाची पाळीव कोंबडी चोरून जंगलात पळाला आणि या प्रकारामुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली. ही घटना एकोणतीस मार्च रोजी संध्याकाळी घडलेली आहे. या घटनेत भावना, वेदना, राग आणि थोडं हास्य यांचा एक आगळा संगम पाहायला मिळतोय. एका हृदयभंग झालेल्या व्यक्तीनं प्रेमात अपयश आल्यानंतर आपल्या भावना व्यक्त करण्याचा हा मार्ग निवडला. या घटनेने अनेकांच्या भुवया उंचावल्या गेलेल्या आहेत. महिलेच्या घरात मागचं दार फोडून प्रवेश करून त्या माणसाने केवळ कोंबडी पळवली, पण त्यामागे त्याचं प्रेम आणि अधुरं नातं होतं. कोंबडीचं नाव पॉली, अगदी जीवापाड जपलेलं नाव, जणू त्या व्यक्तीचं शेवटचं नातं प्रेमाशी जोडलेलं. जेव्हा पोलिसांनी त्याला झोडपामध्ये पकडले तेव्हा तो कोंबडीला घट्ट धरून बसलेला रडत होता आणि म्हणत होता, माझ्याकडे पॉली आहे, तिला काही करू नका. हे ऐकून क्षणभर कोणालाही हसायला आणि रडायला एकाच वेळी येईल. प्रेमभंगाच्या वेदनेत अडकलेला हा माणूस आपल्या भावना एका पक्षातील व्यक्त करत होता. अखेर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि पॉलीला तिच्या मालकिनीकडे परत नेलं. पण सोशल मीडियावरती या घटनेनं प्रचंड चर्चा सुरू केलेली आहे. कोण म्हणतं की प्रेम फक्त माणसापुरतं मर्यादित असतं, कधी कधी ते कोंबडीसारख्या पक्षातही व्यक्त होऊ शकतं. तुम्हाला हा व्हिडिओ मजेशीर किंवा जर हास्यास्पद जर वाटला असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.